नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. शरद पवार व आमदार गोपीचंद पडळकर संख येथील कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर येणार का? जत प्रतिनिधी. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय बसवराज काका पाटील यांचे सुशोभित पूर्णाकृती पुतळा अनावर कार्यक्रम शुक्रवारी 24 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता संख येथे होणार असून याचे अनावरण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रम पत्रिकेवर आमदार गोपीचंद पडळकर यांचेही नाव आहे. अध्यक्ष शरदचंद्र पवार व आमदार गोपीचंद पडळकर एकाच व्यासपीठावर उपस्थित राहणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष राहणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही वर्षापूर्वी शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असे वक्तव्य करून एकच खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 3.5 जिल्ह्याचा पक्ष आहे अशी जहरी टीका केली होती. ते शरद पवार व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर टीका करणे टाळले आहे. मरकडवाडी येथेही आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत या जोडीने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्यावर जहरी टीका केली होती. मात्र शरद पवार यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला एकदाही प्रत्युत्तर दिले नाही. आता संख येथील कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार व आमदार गोपीचंद पडळकर एकाच व्यासपीठावर येणार का? या कार्यक्रमात राजकीय जुगलबंदी रंगणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहणार आहे.